शांत राहा, शांतता राखा. नारायणगाव आणि नारायणगाव पंचकृषी तमाशा रसिकांनो, अखंड महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गाजत आणि गरजत असलेले राष्ट्रपती सुवर्ण पारितोषिक विजेत्या स्वर्गीय उषाबाई भाऊ नारायणगावकर यांची रत्नकन्या लावणी सम्राटी संगीता किराणे रूपचंद्रिका मातृका नारायणगावकर सोबत रिदम विशात्मा नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळाची गणित मातापर्यंत शांत चित्तानायकी. यापुढे कार्यक्रम तुमच्या आवडीच्या हिंदी मराठी गीतांचा म्हणजे आर्केस्ट्रा कार्यक्रम तुमच्याकडून सादर करणार आहोत. बराच वेळ झाले मी एकटाच बडबड करतोय. माझ्या जिवंत व्यक्तीला बोलून घेतो आणि लगेच पुढचा जातो. अहो वावळ मामा या. राम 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 राम. काय मामा काय म्हणता?
काय चाललंय गावघरात?
आता काय दुसरं चालायचंय?
हा
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आपण जमलो दोघ जण.
हो, यात्रेला यात्रा भरवण्याची गावाला शोभा नाही आणि यात्रा हे भरवणं दोघांचं काम नाही.
आपण काय कामाचे आहे का? हा, मग
मग त्यापेक्षा ते आपले तरुण
आपले तरुण तडफदार कार्यकर्ते यांना बोलून घेऊन त्यांचे विचार ऐकू आणि लगेच पुढच्या मार्गात जाऊ.
कार्यकर्ते बस बस घ्या बोलतो आवाज.
देऊ अहो रवी साठे टाकळीकर.
अरे राम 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 राम.
राम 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 राम.
कसं काय चाललंय बाबा तुमचं?
तुझ्या पायाच्या आशीर्वादाने चांगलं आहे बाबा.
पाण्याला तुमचं कसं काय चाललंय? बरं चाललंय का? अरे काय तुमचं बरं चाललंय म्हणून बाबा आता रे. हा, अरे जरा गावाकडे लक्ष द्या की जरा.
काय
हा, अरे या गावाच्या लाईटी सगळ्या बंद पडल्या ना बाहेर.
काय झालं बाबा?
हा, काय म्हणजे काम असेल का?
ते बाहेर गेले काम असते.
हा, अरे गावाचं काय खड्डे फुटे हे बुजट काम करायचं. तुम्ही सरपंच कशाला झाले रे? हा, हे बा मित्रांनो, या गावात काय चाललंय ना हे फक्त मला एकट्याला माहिती, पण कुणाला अजिबात सांगणार नाही ना.
अरे काय एका दिवसात होईल का सारं? शाबास. हा नाही नाही
हा, हे बघा तुम्हाला काय माहितीये का? अरे मी तुमच्या काही येतात बाहेर एक बेवडा खड्ड्यामध्ये पडला.
एवढं खड्ड्यामध्ये पाहिलं.
हा, आणि त्या बेवड्या पाहून अख्खी यात्रेची लोक मोठमोठे हसायला लागली. आणि एवढेच नाही तर बाया सुद्धा मोठमोठ्याने हसायला लागल्या. तर हो, तुम्हाला सांगतो, तुम्हाला वाटलं असेल तर मी मोठमोठे हसायला लागलो, मी अजिबात सुद्धा नाही हसलो बरं.
काके सर्व लोक हसले पण तू का नाही हसला?
अरे बाबा मीच खड्ड्यात पडलो होतो.
हात खड्ड्यात पडला, हात आपल्याला सांगतो.
जाऊ दे बाबा, थोडीशी चर्चा केली. दोन दिवस आधी आपली गावची यात्रा, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
पाहिजे.
तेव्हा आपण जमलं तिघजण, आपला गावचा सत्र एक नंबरचा पैशाला माणूस आहे नागेश लावंडे गारकिंडीकर यांना आपण ताबडतोब बोलून घेऊ. अहो नागेश लावंडे गारकिंडीकर,
कसं काय चाललंय?
चांगले बाबा.
एक नंबर पैसा, एक नंबर पैसा.
हा
पैसे नुसत्या गोणी भरल्यात त्या.
कोणी बरे बाबा.
तुमचं कसं काय चाललंय? तुम्हाला तिघांना पाहिलं तर मला आहे ना काहीतरी लय वेगळं वाटतं या.
हा काय रे?
मला असं वाटतं तुम्ही जिवंत काय.
हा ते म्हणते काय म्हणजे आमच्या ठिकाणी झाड का झाड्या पाहिजे का मग रे?
हा ना, हा तसं नाही बाबा. कारण असं असे असे जीवन असण्यापेक्षा मेलेले बरे.
हा ते कसं काय?
मी सांगतो ना, असे जीवन असण्यापेक्षा मेलेले बरे.
हा हा
आणि मरणाची भीती वाटत असेल तर गावात जाऊन नाही मेलेले बरे.
आला का दारू वय गाडवा?
त्याच्यामुळे बाबांना दारू पिवळच तरी शांत होते माणूस. कसं काय चाललंय पद्धतशीर?
चांगले बाबा.
गावच्या आली यात्रा, यात्रेला पाहिजे तमाशा.
हो अजिबात नाही.
आपल्या लोकांनी काय काय काम आहे का? आपल्यामध्ये पैसा आला माणूस, एक नंबर पैसा.
पैशाला माणूस आहे. अरे पण कोण आहे?
आस्तिक कुमार नारायणगावकर एक नंबर पैसा.
वा वा वा.
त्याला बोलून घेतो आणि त्याच तमाशा राहील.
हा चालतं ते बरं.
ओ आस्तिक नारायणगावकर, नमस्कार. कसं काय चाललंय बाबा?
अरे चांगल्या बोले, पप्पू शेठ बोले.
हा चांगल्या बोल.
मग आवाज आहे ना वजन.
काय त्यांचा आवाज नाही आला काय? कसं काय चाललंय? बरं चालले.
अरे एक नंबर आनंद मोकर मोकर आनंद.
लय सकाळच्या पारी खुश दिसतोय. काय झाले? काय झाले काय?
गाड्या गावात आल्या, तसंच गेलो घरी, आंघोळ बिंघोळ केली, स्टँडवर गेलो, चहा मारला, गेलो पंकजच्या दुकानावर, लावला आकडा, लागली लॉटरी, मोकार पैसा, फॉरेनी पैसा, पैसाच पैसा.
हा घरी गेला. बर. हा चहा मारला. बर. हा आईला आईला ह्यो बरं तर खत्री झाला काय?
कोल्हे मळ्यात आपले चार एकर राणे वावर, त्या वावराचे बांध नुसते चिल्लाराने भरले, चिल्लाराने.
असं ना? बर. काय बोलतो चिल्लराणी?
मोकार पैसा रे.
आईला सगळं आस्तिक एवढा पैसा आलाय खरा, पण मला सांग लॉटरी लागली कितीची?
काय रे पैसा पन्नास रुपयाची,
हल हल घरी जाऊन झोप.
पन्नास रुपये किरकोळ.
मला वाटलं पन्नास किरकोळ आहे.
अरे पन्नास रुपये टँगो पंच नाईन्टी भेटन तिथं फुल पाच रुपयाचा.
आणि शिवाय चकना पण येतो या. मला काय म्हणायचं आस्तिक, तू आता या पन्नास रुपये घेणार आहे का नाही?
बोल ना, पन्नास रुपये भेटले.
भेटलेत का नाही? हा तुझ्या गावात आहे. आम्हाला खर्च कर.
तुम्हाला नाश्ता चालू का?
काय चालतो?
आनंद कॅफेत जायचं.
अरे चालतो काय?
आनंद कॅफेत ए वडापाव खाणार, पुरी भाजी खाणार, शेवभाजी खाणार, मिसळपाव खाणार, खूपाव खाणार.
हा केलो. खातो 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 खातो. का तुला काय जमाना का खायला? तू ते खाऊन गावातल्या गावात मला होतो दुसरं काय तरी चाल.
रात्र झाली, तुम्हाला मटण चालतो का?
हा हा
मटण हे खातो का?
त्या बापाने तुम्ही असेच घेऊन चालले का लोकांना?
लांबडा तांदूळ मटणासोबत तुम्हाला मटण चालतो.
हा लाव काय चालतो? आपण खायचं कुठं?
आप्पाच्या धाब्यावर, धाब्यात खायचं, पोट भरत कार्यालय खायचं.
आपण धाब्यावर खायचं, धाब्यात खायचं. हा आणि हागायला आले हो.
वावरात चार एकर वावर, हगत पर्यंत खायचं, हगत पर्यंत.
आईला सोपी आहे गे. असं ना, म्हणजे धाब्यात खायचं, धाब्यात खायचं, धाब्यात खायचं.
वावरात हागायचं, वावरात हागायचं, वावरात हागायचं,
आस्तिक धाब्यात संपले हो.
वावरातलं खायचं, धाब्यात हागायचं.
जा घरी, घरी जा घरी. काय फायदा नाही तुझा जगून. तू झाला तर का नाही याला
जाऊ दे बा. मित्र मित्राला भेटले, छोटीशी टिंगल केली.
टिंगल केली बाबा.
गावची आली यात्रा, यात्रेसाठी आणायचा तमाशा.
यात्रा
आपल्या पाच जणांका पैसा नाही.
नाही ना.
आपल्यातला सहावा मित्र उद्धव कुत्रे धुळेकर, उद्धव कुत्रे धुळेकर, धुळ्यावर ना आलाय ना, मोकार पैसा आहे.
कोण कोण कोण? हा बोल बोल.
ओ उद्धव कुत्रे धुळेकर,
राम राम.
केम छो भाया?
अरे बाया
एवढं
काय?
मला काही केम छो म्हणू नको, मला काही येत नाही.
अरे बाबा, आम्ही दोघं गुजरात मध्ये गेलो होतो हिरे घासायला.
हिरे घासायला बरं, कसं काय चाललंय
हा, तिथली आठवण काढली त्यांनी. अरे काय कसं तुला तर माहिती आहे मी शिकारी माणूस आहे म्हणून.
काय? आता हा ठेपला नारायणगावला माहितीये तुझा पहिला शिकारी होता.
पहिला माझा आधी किती बाप होते
आता पहिल्यापासून होता का रे? हा पहिले हा
पहिल्यापासून. तसंच आज केलं म्हटलं, आज बापाने केलं त्याचप्रमाणे आपण करायला पाहिजे.
केलंच पाहिजे.
गेलो आज चार वाजता, काढली तलवार, कला कमरेला खोचली, घोडा सोडला.
चार वाजता उठला, तलवार काढली, कमऱ्यावर बसली तुझ्यावर
माझ्यावर नाही बसायला घोडा सोडला.
असं होय.
गेलो जंगलात, शिकार काही घावली नाही, पण तिकड नाही काही नाही.
हा मग
एका दाईमध्ये वाघ झोपला होता, वाघ.
वाघ खरोखरचा नाही, म्हणजे खरोखर होता ना.
हम्म नाही, मेलेला होता. खरोखर वाघ.
बर मग काय केलं?
मी त्याला घाबरलो नाही, घाबरलो नाही मित्रा.
कटाळ्या करीत होता काय? हा हा
वाघ झोपलेला होता, खडा उचलला, त्याला मारला, ते जरा हल्लय.
झोपलेला होता, मारला, हाललं, बर तलवार असं हा.
मी बी डॉक्टर माणूस, काढली तलवार, एका वारात त्याची शेप कापली, शेप कापून खांद्यावर टाकली. आलो गावात, बघितलं पोरांनी काय माझं कौतिक, तुम्ही लाडू काही पेपरला फोटो, मिरवणूक काढली गाडी गावातून माझी.
नमस्कार, अभिनंदन अभिनंदन. वाघाचं शेपूट कापलं तोंडाची गोष्ट नाही. अहो एवढं मोठं शेपूट कापलं, अख्ख्या लोकांनी डीजे केला, अख्ख्या गावात गुलाल,
हो, चार क्विंटल गुलाल उधळला.
चार क्विंटल.
हो,
आईला मला सांगायचं कोणतरी असं नुसतं तो शेपूट कापलं म्हणून एवढी बातमी आली.
काय हा,
जर तो मुंडकं कापलं असतं ना तर मी युट्यूबला बातमी दिली असती.
अरे मुंडका माझा आधी कोणी कापून घेऊन गेलो होतो.
काय लागलं का बाबा? रे हा
एक दोन तीन चार मित्र आपण जमलो.
हा अरे बाबा, गावची यात्रा आले, त्यासाठी छोटा मोठा आपण कार्यक्रम आणला पाहिजे.
विषय काय? हा कार्यक्रम म्हणायचा. अरे बाबा, यात्रा म्हणून गरजेचं आहे, कारण का यात्रा म्हणून त्याला सगळ्यांना संकट येत नाही, ते टळत असतं.
हा बरोबर आहे.
म्हणून याही वर्षी आपण यात्रा भरवायची, तर तमाशा आणायचं कोणाचा?
हा अगदी बरोबर. तमाशा आणायचा कोणाचा?
हा
राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या स्वर्गीय विठाबाई भावमांग नारायणगावकर यांची रत्नकन्या रूपचंद्रिका मालती नामदार नारायणगावकर सोबत रिदम किंग विशाल कुमार नारायणगावकर लोकनाट्य तमाशा मंडळ हा तमाशा आपल्या गावाला आणायचा.
बर आणायचं. अरे आणायचं नाही बघायचा.
चालेल.
तमाशा जर पटला लगेच बाजू फाडून घेऊ, करार पावती झालं का?
हा काय रे एखादी बाबा मग चला.
करा.
फरिश्ते हैं हम बहुत है अपना घर, आए थे धरती पर अब लौट रहे हैं उधर। फरिश्ते हैं हम, बहुत दूर है अपना घर, आए थे धरती पर अब लौट रहे हैं उधर। फरिश्ते हैं हम।